हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि या ज्या आहेत ना, तर माझ्या वहिनी आहेत, सगळ्यात मोठ्या वहिनी आणि दादा आहेत. तर माझ्या सगळ्यात मोठ्या चुलत्यांच्या सुनबाई आहेत ह्या, म्हणजे माझ्या सगळ्यात मोठ्या वहिनी. तर त्या आलेत आज आपल्याला भेटायला, कारण त्यांनाही उत्सुकता होती की 1 लाख सबस्क्रायबर झालेत आणि यांना जाऊन जरासं भेटावं. तर इथं वहिनी बघा 4:30 वाजता आल्या होत्या. 4:30 ते 5 वाजले असतील आणि आम्ही आतमध्ये आवरत होतो. तर त्यांना शूटमध्ये वगैरे खूप आवड आहे, तर म्हटलं थांबा, तुमचं शूट घेते मग. या, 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 या. या, या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या. बसा, बसा, बसा. हो, thank you, thank you. इथं ठेवा. पाणी वगैरे घ्या पहिला. ठीक आहे. अरे, thank you, thank you. आल्यानंतर चहा पाणी वगैरे सगळं झालेलं आणि त्याच्यानंतर शूटला जाऊन वगैरे परत आम्ही शूटिंग घेतलेलं आहे. आणि जो काही आपले 1 लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते ना, तर त्याचा व्हिडिओ टाकलेला, पडद्याच्या आतून बाहेर असं आलेलं आणि त्यांना तो पडदा खूप आवडलेला. तर त्यामुळे थोडंसं शूट घ्या पडद्याचं. तर मी पाणी घेऊन येताना थोडंसं शूट वगैरे घेतलेलं आहे. तर मिठाई वगैरे घेऊन आले तोंड गोड करण्यासाठी इथं. तर या वहिनी आहेत ना, तर माझ्या आत्याची मुलगी, सख्या आत्याची मुलगीसुद्धा आहे. त्यामुळे आमचं पहिल्यापासून असं खूप छान मैत्रीसारखं नातं वगैरे होतं. कारण गावामध्ये मी शाळेत वगैरे जायची ना, तर जेवणचा डब्बा वगैरे असेल तर मी त्यांच्या घरी जाऊन जेवण वगैरे करायचे आणि गावात राहायचे, आम्ही मळ्यात राहायचो. म्हणजे आणि आता त्या कामानिमित्त इचलकरंजीला राहतात, नाहीतर इजतमध्येच आम्ही सगळे एकत्र होतो असं. आणि छानपैकी आज आलेत भेटायला आणि खूप छान वाटलं भेटून त्यांना. आणि येणं जाणं हे सारखं चालू असतं आमचं, पण अशा निमित्तानं आल्यानंतर त्यांना जरा भारी वाटत होतं की जरा यूट्यूबवरती वगैरे बटन वगैरे मिळाले, त्याचा आनंद त्यांनासुद्धा होता. तर म्हटलं आज बघूया कसं असतं, काय असतं बटन वगैरे. तर दादा वहिनी दोघंसुद्धा आलेले आहेत. तर संध्याकाळच्या वेळी जेवण वगैरे करून जावा राहावा म्हटलं तर राहिलेल्या नाहीत आणि गेलेल्या आहेत. आता 6, 6:30 वाजले असतील, तर त्यावेळेला इथं निघाले. इचलकरंजी जवळच आहे सांगलीपासून. तर त्यासुद्धा न चुकता आपले व्हिडिओ वगैरे बघतात आणि काही आवडलं वगैरे तर फोन करून सांगतात की तुमच्या तेलाच्या पोळ्या वगैरे छान झालेल्या. तर मी आज सकाळीच तेलाच्या पोळ्याचं शूट घेतलेलं आहे, चार पाच तेलाच्या पोळ्यांचं शूट घेतलेलं आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ आता येतील. तर त्याच पोळ्या वगैरे खावा म्हटलं तर नाही म्हटल्या, कारण दुपारच्या वेळेस शूट वगैरे घेतलेलं. तर म्हटलं थोडंसं देऊया बांधून त्यांना. तर इचलकरंजीला आज तेलाच्या पोळ्या गेलेल्या आहेत आपल्या. तर आणि इथं येत ना, तर त्या अर्चनाताई आलेल्या आहेत ऑफिसमधून जाता जाताच त्यांच्याशी थोडंसं भेटलो, बोललो. आणि असं काही जास्त भेटणं वगैरे होत नाही, असं जाता येता आम्ही थोडंसं बोलतो वगैरे, खूप छान वाटतं अशा मैत्रिणी वगैरे भेटल्या की. तर आणि त्याच्यानंतर मला ब्लाऊज वगैरे पण शिवायचं होतं, तर थोडंसं कटिंग वगैरे केलेलं आहे त्याच दिवशी संध्याकाळी. आणि आज म्हणजे शिवायला येतं, कटिंग केलेलं असलं की ब्लाऊज शिवायला पटकन येतं, त्यामुळे कालच मी इथं ब्लाऊज वगैरे शिवून म्हणजे कटिंग करून घेतलेलं आहे, पेपर कटिंग करून ब्लाऊज शिवायचं होतं. तर आजचा होता असा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.